भ्रष्टाचारावर अनोख्या पद्धतीने प्रहार करणारे आमदार राजेश पवार यांची गांधीगिरी नायगावमध्ये तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून पूजा केली. घरकुल योजनेतील भ्रष्टाचारावर त्यांनी दिला अनोखा धडा. लोकांच्या तक्रारी ऐकल्यानंतर आमदारांनी थेट पंचायत समितीत दाखल होत भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला आहे. घरकुल लाभार्थ्यांकडून इंजिनियर पैसे घेत असल्याच्या अनेक तक्रारी आमदार पवार यांच्याकडे आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी स्वतः पंचायत समितीत जाऊन चौकशी केली असता तब्बल 9 इंजिनियरनी पैसे घेतल्याचे कबूल केले आहे. यानंतर आमदार पवार यांनी सर्व इंजिनियर आणि ऑपरेटरकडून पैसे घेणार नाही अशी शपथ वदवून घेतली.
नांदेड जिल्ह्यातील नायगाव पंचायत समिती अंतर्गत घरकुल योजनेत लाभार्थ्यांकडून पैसे उकळण्याचे प्रकार वाढले होते. या संदर्भातील अनेक तक्रारी भाजपाचे आमदार राजेश पवार यांच्याकडे पोहोचल्या. आमदार पवार यांनी स्वतः पंचायत समितीत भेट देऊन प्रत्यक्ष चौकशी केली असता लाभार्थ्यांनी स्पष्ट सांगितले की घरकुलाचा हप्ता मंजूर करण्यासाठी इंजिनियर पैसे मागतात. या दरम्यान 9 इंजिनियर्सनी स्वतः पैसे घेतल्याचे कबूल केले. त्यानंतर आमदारांनी सर्व इंजिनियर आणि ऑपरेटर्सना समोर उभे करून आम्ही यापुढे घरकुल लाभार्थ्यांकडून कोणतेही पैसे घेणार नाही अशी शपथ वदवून घेतली. त्याचबरोबर तहसीलदार आणि गटविकास अधिकारी कार्यालयात हजर नसल्याचे लक्षात आल्यावर आमदार पवार यांनी त्यांच्या खुर्चीला हार, रुमाल आणि गांधी टोपी चढवून पूजा केली आणि भ्रष्ट व दांडीबाज अधिकाऱ्यांना दिला गांधीगिरीचा संदेश. या संपूर्ण प्रकारानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांना भ्रष्टाचारावर कठोर कारवाई करण्याचं आमदार पवार यांनी आवाहन केलंय. आमदारांनी सांगितलं की हा प्रकार केवळ नायगाव पुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्यात प्रामाणिक अधिकाऱ्यांची गरज आहे. मी हा मुद्दा दिवाळी अधिवेशनास नक्कीच उपस्थित करणार. या अनोख्या गांधीगिरीमुळे नायगावमध्ये खळबळ माजली असून आता या कृतीचा परिणाम प्रशासनावर किती होतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मुळामध्ये असं झालं की मागील अनेक महिन्यांपासून राज्यामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल वाटप झालेलं आहे. मी स्वतःही नायगाव मतदारसंघामध्ये नवीन घरकुल नोंदणीमध्ये स्वखर्चाने जवळपास 20 ते 30 लाखांची बक्षिसं ग्रामसेवकांना ठेवली होती, जेणेकरून गोरगरिबांची नोंदणी जास्तीत जास्त व्हावी आणि घरं देखील राज्य शासनाकडून मिळाली. परंतु घरासाठी जे पहिले हप्ते, दुसरे हप्ते जे पडतात, त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप माझ्यापर्यंत आले होते, ज्यामध्ये जे इंजिनियर जे असतात, ऑपरेटर असतात, हे 5 ते 10 हजार रुपये घेतल्याशिवाय हप्ता त्या ठिकाणी मंजूर करत नव्हते. ही बाब मी नांदेड जिल्हा परिषदेचे CEO Shri मेघना कावळी यांच्या कानावर टाकली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याची दखल घ्यावी आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची बदली करावी.
त्या बाबतीमध्ये त्यांनी टाळाटाळ केली आणि ते म्हटले की मी माझ्या कार्यालयामध्ये मी साक्ष ठेवली होती, कोणी आलं नाही. मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की मॅडम, आपण साक्ष ठेवली हे सर्वसामान्य जनतेपर्यंत निरोप पोहोचत नाहीत आणि हा मोठ्या प्रमाणावर हा विषय आहे. एवढी सगळी जनता नांदेड जिल्ह्याची तुमच्या साक्षीसाठी येऊ शकत नाहीत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण ही जबाबदारी आहे आणि आमच्याकडे जी तक्रारी येतात आणि आम्ही जेव्हा तुम्हाला सांगतो ते खरं तुम्ही मानल्या पाहिजे, असं त्यांना विनंती केली, परंतु त्याबाबत त्यांनी टाळाटाळ केली आणि म्हणून मी आज स्वतः त्या ठिकाणी पुन्हा एकदा या गोष्टी शहानिशा करण्यासाठी नायगाव पंचायत समिती कार्यालय इथे गेलो असता आश्चर्याची बाब म्हणजे आता दिवाळीची सुट्टी संपली आणि मी तिथे जाणार हे मी 4-5 दिवसापूर्वीपासून सांगितलं होतं, तरीसुद्धा मी करेक्ट तिथे 9:45ला पोहोचलो ऑफिस टाईमच्या वेळेस आणि फक्त 10% कर्मचारी अक्षरशः उपस्थित होते दोन्हीमध्ये, तहसील आणि पंचायतमध्ये. आणि याचा निषेध म्हणून आम्ही त्या प्रत्येक जे अनुपस्थित कर्मचारी होते त्या खुर्चीची पूजा केली, त्याला दस्ती घातली, त्याला टोपी घातली त्या ठिकाणी. आणि एवढे कमी अधिकारी कर्मचारी असल्यामुळे मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केलं होतं की ज्यांना या घरकुला संदर्भात समस्या आहेत त्यांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. माझा हेतू असा होता की त्या ठिकाणी BDO असतील आणि जे वरिष्ठ अधिकारी असतील पंचायत समितीचे त्यांची भेट घेऊन या अडचणी सोडवाव्यात, परंतु दुर्भाग्यवश त्या ठिकाणी ते उपस्थित नव्हते आणि म्हणून अक्षरशः पंचायत समितीचा प्रशासकीय कारभार हा आम्हाला त्या प्रांगणामध्ये आज घ्यावा लागला, कारण का आतमध्ये अधिकारीच नव्हते, जबाबदार अधिकारी. आणि माझ्या परीने मी ते अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याहीपेक्षा दुर्भाग्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी तहसीलदार मॅडम आणि BDO यांनी काहीतरी मागच्या तारखेमध्ये मी असं ऐकलं का त्यांनी सुट्टीचं रजा त्यांना वाटलंच नाही मी येईल, सुट्टी 3-3 दिवस 2-2 दिवस काही काही टाकली असं मला कळालं आहे, परंतु मला खात्री आहे की त्यांनी कुठलीही सुट्टी घेतली नव्हती. सुट्टी न घेता ते गैरहजर होते. आणि 11-12 वाजता सुद्धा आम्ही जेव्हा परत तपासलं तेव्हा सुद्धा 25%च्या वर अधिकारी तहसील कार्यालय आणि पंचायत समितीचे उपस्थित नव्हते. मग इंजिनियरला बोलवण्यात आलं, त्या ठिकाणी 9 इंजिनियर होते आणि इंजिनियरनी, मी तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ देतो, त्या ठिकाणी प्रत्येक इंजिनियरनी कबूल केलं की आम्ही घरकुलासाठी लाच खातो म्हणून. आणि त्यांना आपण या ठिकाणी शपथ घ्यायला लावली की यापुढे गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखं आम्ही लाच घेणार नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब एवढी काळजी घेत आहेत की सर्वसामान्यांची कामे लवकर व्हावीत, ऑनलाईन सेवा देण्याचा प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीमध्ये खालचे अधिकारी जर अशा पद्धतीने जर वागत असतील तर ही मी म्हटल्याप्रमाणे गंभीर बाब आहे. याबद्दल मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आवाज उठवणार आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय ग्रामविकास मंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा ही तक्रार करणार आहे. आणि CO madam direct IAS आहेत, त्यांनी एखाद्या लोकप्रतिनिधींनी सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष करणं ही सुद्धा तेवढीच गंभीर बाब आहे असं मला वाटतं.
ओके.
धन्यवाद.